नवरात्र उत्सव निमित्ताने होम मिनिस्टर खेळ पैठणीचा कार्यक्रमाचे आयोजन. नाशिकच्या नांदगाव मनमाड मालेगाव विधानसभा मतदारसंघातील लाडक्या भगिनींसाठी नवरात्र उत्सव निमित्ताने माजी खासदार समीर भुजबळ यांच्या माध्यमातून नांदगाव येथील शिवछत्रपती चौक येथे होम मिनिस्टर खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाची सुरुवात भीमगीत देहाची तिजोरी भक्ती त्यात ठेवा, उघडदार देवा आता उघडदार देवा या गीताने करण्यात आली. यावेळी खेळ पैठणीचे भूषण कापडणे यांनी महिलांचे विविध कार्यक्रम घेत विजेत्या महिलांना सिने अभिनेत्री सोनाली पाटील, शेफाली भुजबळ, माजी खासदार समीर भुजबळ, माजी आमदार पंकज भुजबळ यांच्या हस्ते पैठणी व इतर बक्षिसे देत गौरवण्यात आले. यावेळी महिलांनी मनसोक्त आनंद लुटला. या खेळात जागृती म्हस्के सोनस यांनी एक नंबर मिळवत पैठणी जिंकली, तर गीतांजली भिवजय यांनी सोन्याची नथ जिंकली. Awaaz N News Marathi, Nandgaon.
ये बात एक दुई अरे पोट्यातून बाहेर, अख्खी बाहेर. खूप जायचं आपल्याला, मी म्हणतोय खूप पुढे जायचं आपल्याला अजून. हळूहळू धर पोत, हळूहळू चला. पाच काढा, झाल्या पाच. ओके. उडून घ्या अख्ख्या. अख्ख्या उडून घ्या. नका सोडू. उडून घ्या, उडून घ्या, एकच राहिली. अरे बस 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 वहिनी बस. नीट उचला. काय दिसते म्हणणार? एक नंबर, एक नंबर. क्या बात है, जोरदार टाळ्या.
नवरात्र उत्सव चालू आहे आणि पक्षाच्या वतीने विविध कार्यक्रम चालू आहे. आज आपण बघितलं तर नांदगाव मनमाड या भागामध्ये अतिशय दुर्गंधी पसरलेली आहे आणि ती दुर्गंधी पसरल्यामुळे अतिशय रोगराई वाढलेली आहे. वेगवेगळे फ्लू, मलेरिया, डेंग्यू अशी रोगराईसुद्धा प्रचंड वाढली. म्हणून 2 तारखेपासूनच पक्षाच्या वतीने जे साफसफाईची मोहीम घेतलेली आहे. प्रत्येक एरियामध्ये JCB, tractor, माणसं सगळी लावून ते साफसफाईचं मोठ्या प्रमाणात चालू आहे. आणि त्याचप्रमाणे नवरात्र उत्सव आहे, तर नवरात्र उत्सवामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी जे आहे लोकांची मागणी होती की बाबा काहीतरी आमच्या मनोरंजनाचा कार्यक्रम व्हायला पाहिजे होता. म्हणून त्या दृष्टीने जे आहे इकडचं नवरात्रीचं त्यांच्या वतीने हा शो जो आहे आयोजित होम मिनिस्टरचा केला गेला होता. सर्वांनी नांदगावकरांनी जे आहे भरभरून प्रतिसाद दिला, अतिशय आनंद त्यांनी घेतला. त्याच्यातून मी त्यांना मनापासून आभार व्यक्त करतो, कारण शेवटी महिलांना सुद्धा कुठेतरी प्लॅटफॉर्म मिळायला पाहिजे होतं, ते ह्या होम मिनिस्टरच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांना मिळत आहे. आणि आरोग्य, स्वच्छता, सुख, शांती, समृद्धी ही ह्या गावामध्ये नांदायला पाहिजे, ह्या दृष्टीने आम्ही हे प्रयत्न करतो.